जेव्हा आपण असं म्हणतो ना, आत्ता तुम्ही काही काळापूर्वी म्हणालात की क्षमाशीलता, जसं सॉरी म्हणजे मी चुकलो असं म्हणणं आहे, तेव्हा क्षमाशीलता सुद्धा असायला पाहिजे तुम्हाला. एखादा क्षमा मागतोय आणि दुसरा त्याला क्षमा करायला तयार नाहीये, तर ही जी सिच्युएशन असते, ही जी परिस्थिती असते, या परिस्थितीतून संबंध कसे काय राहतील?
क्षमा करणारा जो असतो तो केव्हाही मोठा असतो. आपण क्षमाशीलता जेव्हा म्हणतो तेव्हा कोणाला जर का तसं करायचं नसेल, त्याची दोन कारणं असू शकतात की जो मागणारा आहे तो मनापासून मागतोय की नाही. मी तुम्हाला रागवून जर का सॉरी म्हणत असेन तर तुम्हाला ते आणखीन इन्सल्टिंग वाटू शकतं. आणि जेव्हा तुम्ही जर का मनापासून काही क्षमा मागत असाल तर दुसरा व्यक्ती तुम्हाला का क्षमा करत नाही आहे ह्याचं पूर्ण गणित तुम्हाला उलगडणं कधी कधी शक्य नसेल. पण तुम्हाला तुम्ही जे करताय ते मनापासून करून तुम्हाला पुढे जायला पाहिजे. नवीन नाती उलगडून बघायला पाहिजे. दुसऱ्या माणसाला त्याच्या स्वतःचं रिफ्लेक्शन करण्याकरता वेळ द्यायला पाहिजे. आणि नात्यामध्ये पूर्णविराम करण्याची गरज नसते. स्वल्पविराम टाकला तर बरीच नाती छान टिकतात.